रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 18 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 325 वाहनांमधून अंदाजे 5500 क्विंटल कांद्याची आवक ही आतापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 2750 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3000 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे आज 40पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आहे. सुपरकाला डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी 2000 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर जोडबदला 1300 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक कमी होती आणि विक्रीही खूप स्लो होती. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे आज 75 गाड्यांची आवक ही आली होती. एक दोन लॉट 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3100 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3000 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.